तुमच्या पक्षाला सांगा की निवडून आणा म्हणून. धमक असेल तर तुमच्या पक्षाची मला चॅलेंज आहे तुमच्या पक्षाला की जिथे गोर बंजारा समाजाचं मतदान नाही तिथून तुम्ही निवडणूक जिंकून दाखवा. तुम्ही गोर बंजारा समाजाच्या मतांवर त्या ठिकाणी निवडून येतात आणि गोर बंजारा समाजाला तोंड पुसण्यासाठी काय तर आम्ही मंदिरासाठी पैसे दिले. अरे मंदिराची त्या ठिकाणी भरभराट झाले पाहिजे आम्हाला वाटतं. त्या ठिकाणी आमचे मुखेडच्या मतदारसंघातील गोर बंजारा समाजाला मला सांगायचं आहे, हा तुषार राठोड जर आपल्यासाठी त्या ठिकाणी तोंड उघडत नसेल तर त्याच्या टुरलावर लाथा मारा आणि त्याला घरी बसवा, त्याशिवाय ते चालणार नाही. आणि त्यासोबत मला या ठिकाणी संजय राठोडला देखील सांगायचं आहे, ही लोक आमचे विरोधक नाहीयेत, ही लोक आमची दुश्मन नाहीयेत. आमचा राग यासाठी आहे की तुम्ही गोर बंजारा समाजाच्या मतांवर त्या ठिकाणी तुम्ही आमचे दुश्मन नाहीत, तुम्ही आमचे वैरी नाहीयेत, तुम्ही आमच्या समाजावर राजकारण करताय, आमच्या समाजावर करोड अब्जोची प्रॉपर्टी त्या ठिकाणी कमवताय. तुम्हाला वाटत असेल की आम्ही पक्षाच्या भरोश्यावर निवडून येतो, ही खोटी गोष्ट आहे. अरे तुमच्या पक्षामध्ये जर तेवढी ताकद असेल तर जिथे गोर बंजारा समाजाचं मतदान नाही तिथून तुमच्या पक्षाला सांगा की निवडून आणा म्हणून. मंदिराला पैसे दिल्यामुळे आमच्या समाजाच्या मुलांचा भवितव्याचा प्रश्न सुटणार नाही, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आपला समाज भोळा समाज आहे, आपला समाज भोळो छे, आपलो समाज केरो छे देवे नाही आगो आणि मंदिरेन पिसा देरो छे. अरे काही पाती खान मिळाच काय होती, मंदिर तो सरकार करियत आणि वो काय वर खिसे माहिती काढून देरो कोणी.
मार हमार गुंड हडका हमने मळी चाय, नोकरी मार हमारी हिस्सो हमने मळी चाय, धंधे पाणी मार हमारी हिस्सो हमने मळी चाय, धर्म कारणे मार हिस्सो हमने मळी चाय, शिक्षण मार हमारी हिस्सो हमने मळी चाय, और साथो साथ प्रचार प्रसार माध्यम मार हिस्सो हमने मळी चाय, समाज कारणे मार हिस्सो मळी चाय आणि राजकारणे मायरो भी हमारो हिस्सो हमने मळी चाय. आणि हिस्सो ले सारो गोरसेना अंग निकळ पडीचा दिने तो ठीक ना दिने तो टिटवालेन ताकद भी हमार गोरसेना रेवाचा. आणि
ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. जालना नांदेड महामार्गावर बंजारा समाजाकडून रास्ता रोको करण्यात आलाय. जालन्यातील वाटूर फाटा इथे रास्ता रोको आंदोलन केलं जात आहे. विमुक्त प्रवर्गामध्ये अवैध मार्गाने होणारी घुसखोरी थांबवण्याची मागणी यावेळेला केली जाते.
बंजारा बांधव रस्ता उतरवता ते मारी याडी रस्ता भावगीता.
जा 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 जाते लोक.
आणि जालना ते परभणी महामार्गावर बंजारा समाजाचा भव्य रास्ता रोको. आरक्षणात होणारी घुसखोरी थांबवण्याची आंदोलकांची मागणी. ब्रेकिंग न्यूज बुलेटिनच्या सुरुवातीलाच आपण पाहणार आहोत मुंबई.